नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर तुमच्या नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची प्रतीक्षा संपली आहे. राज्य सरकारने या हप्त्याच्या वितरणासाठी लागणारा निधी मंजूर केला असून शासन निर्णय देखील जाहीर केला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, शेतकऱ्यांना हा हप्ता केव्हा मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना प्रथम लाभ मिळणार आहे, कोणते शेतकरी पात्र आहेत आणि कोण वंचित राहतील. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जरूर पहा. केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेप्रमाणेच राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात, म्हणजे प्रत्येक हप्त्यामागे दोन हजार रुपये. पण आजपर्यंत एकही हप्ता पीएम किसान योजनेसोबत वितरित झालेला नव्हता. नुकताच दोन ऑगस्ट रोजी पीएम किसानचा हप्ता आला, पण नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता थांबवण्यात आला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कृषीमंत्री दत्तात्रय भरणे आणि अर्थमंत्री अजित पवार यांच्या बैठकीनंतर अखेर निर्णय झाला. आजपासून नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. या हप्त्यासाठी तब्बल चार हजार दोनशे वीस कोटी रुपये मंजूर झाले आहेत. एकूण त्र्याण्णव लाख शेतकरी कुटुंबांना याचा लाभ होईल आणि प्रत्येक पात्र शेतकऱ्याच्या खात्यात दोन हजार रुपये जमा केले जातील. हा हप्ता टप्प्याटप्प्याने छत्तीस जिल्ह्यांमध्ये जमा केला जाणार आहे. सरकारने स्पष्ट केले आहे की ज्यांचे उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त आहे, ज्यांच्या घरात नोकरदार किंवा पेन्शनधारक आहेत, ज्यांनी चुकीच्या मार्गाने फार्मर I D card किंवा पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड काढलं आहे, अशा शेतकऱ्यांना हा लाभ मिळणार नाही. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, सरकारने हा हप्ता फक्त निवडक दहा प्रमुख बँकांमध्ये जमा करण्याचा निर्णय घेतला आहे, कारण काही ग्रामीण बँकांकडे I F S C code नसल्याने मागच्या हप्त्यात अडचणी आल्या होत्या. State Bank of India, Bank of India, Bank of Maharashtra, Post Office Bank, Kotak Mahindra, Yes Bank, H D F C, I C I C I, Canara, Union Bank, Bank of Baroda, Axis Bank आणि पी एन बी आणि इंडियन बँक या बँकांमध्ये रक्कम जमा होईल. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला पीएम किसान योजनेचा हप्ता मिळाला असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचाही सातवा हप्ता मिळणार आहे. आजपासून पैसे जमा होऊ लागले आहेत, म्हणून आपले बँक खाते लगेच तपासा. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.